हा महाप्रलय बघूनच येवल्याच्या येडपणाला संडास लागल्याशिवाय आता राहत नाही. आणि तू आडवं त्याचा ट्रॅक्टर, तू दुसरं ट्रॅक्टरच आडव, मग सांगतो तुला. आडव तू ट्रॅक्टर कसा आडवतो तू. त्याला काय करा, त्याला हाणायचं मारायचं नाही हा, त्याला ट्रॅक्टर टाकायचं आणि आंदोलन आणायचं आपल्या गोडीत. त्याला भाकर फिकर बी खाऊ घालायची. खा म्हणायचं, बेसन भाकर द्या, फक्त कांदा देऊ नका. का
जरांगे पाटलांची महाविराट सभा बीड येथे पार पडली आणि यावेळी त्यांनी सर्वात आक्रमक भाषण करत एक मोठी घोषणा केली आणि ती घोषणा म्हणजे वीस जानेवारीला mumbai च्या आझाद मैदान येथे आमरण उपोषण करणार. जरांगे पाटलांनी शिंदे फडणवीस सरकारला इशारा देत जर आमच्या मराठ्यांना mumbai येण्यापासून अडवलं तर गाठ आमच्याशी आहे, नाही तुमचा सुपडा साफ करून ठेवला तर नाव सांगणार नाही. आणि त्या डांगऱ्या छगनला पण सांगून द्या, नाहीतर त्याला पण आमच्या ट्रॅक्टरमध्ये टाकून आमच्या उपोषणात नेऊ. जरांगे पाटलांचं हे सर्वात आक्रमक भाषण पाहूयात.
ते येवल्याचं येडपट येड पट सगळ्या दुन्याचं बाव चढलेलं तिकडून आलं आणि त्याच्यात पाहुण्याचं त्यानेच हॉटेल जळिले आणि नाव आमच्या पोराचं घेत बधीर सगळ्या दुन्याचं. आणि त्याच ऐकत आहे ती सरकार हे, त्याला दिसाना निसाना ते तर पिशीच घेऊन हिंडत आहे सध्या, बाजाराची पिशी आणि त्याच्यात कागद आहेत. बघा बघा मला कशा शिव्या देतात. कशाला बोलवतो रे मग, कशाला मराठ्याचा वाटा जातो? आताची पिशा घेतल्यात काही दिवसाने तुटलेल्या चपला, केळाचे सालपटे तो ह्याजवळच दिसणार. तू थांब थोडं, तुला म्हणलं होतं नादी लागू नको, मी लई नमुना बेकारी. तुला आताच खाल्ल्याला पचाना तर नंतर कसं व्हायचं हो तू? तुला आत्ताच पचा नाही. अरे त्याला समर्थ, मी तुम्ही टेन्शन ना घेऊ, त्याला आत्ता उलथा पालथा करतो मी, त्याच्या काय काळजी ना करू. आता कशा आवाजात बोलू तू, बारीक असा जस काय कळले कधी त्याला. जरांगे साहेब म्हणतोय आता, पहिले नीट राहायला असतात नुसतं जमलं का? आळी वळवळ करते शेपटाची, दिसतंय बी कसलं काय नो, रंगनाथ रंगनाथ रंग बदलणारा रंग आहे. गप मारायचं. मी चार दिवस काही बोललो का? आणि मग त्याला काल काय बडबड हळूच बारीक आवाजात बोलतो, द्या सगळं त्यांना, द्या सगळं, बंगले बांधा त्यांच्यापाशी, तिथंच राहा, तिथंच कायदा बारा. ए येडपट बुजगाव न कुडलं मग शाळा काढीत आहे. त्याला अक्कल कसलं कसले मंत्री गेलं का नाही असलं कोणी महाराष्ट्राला करणं काय घेण्या देण्याचं हे डबडं. तू थांब, एकदा आरक्षण मिळू दे, मग तुला कचकाच दाखवतो यार.
तो लय दिवसाची फडफड चालली. त्यांनी काय डाव टाकला माहिती का तुम्हाला? थांबा ना, त्यांनी काय डाव टाकला माहिती का तुम्हाला? तुम्हाला माहित नसला तर ऐका काय डाव टाकला. त्यांनी आपल्याला नोटिसा दिल्या आणि त्या मुंबईला एकशे चौवेचाळीस लागू केला. किती तारखेपर्यंत? अठरा पर्यंत. चला वीस जानेवारी mumbai आमरण उपोषणाला. आमरण उपोषण मनोज जरांगे मुंबईतल्या आझाद मैदानावर वीस तारखेला करणार, त्याला भेटायला मराठे येणार. आम्ही भेटायला नाही यायचं का? भेटायला येणार नाही का? तुम्ही मला भेटायला कस काय येऊ नका म्हणणार? तुम्ही ट्रॅक्टर दाबून ठेवता, मराठ्यांना दाबणं सोपं नाही भाऊ. आरक्षण पाहिजे, मोकळं माघारी येत नाही जाता. मला एक सांगा, तुम्हाला तारीख पटली का? नियोजनाला टाइम पाहिजे. सगळ्यांनी मनापासून शेवटपर्यंत हात वर करा, नाही तर बदलायला. शेवटच्या टोकापर्यंत, शेवटच्या टोकापर्यंत वीस जानेवारी रोडवर बसलेले हवेवरचे सगळ्यांना तारीख वीस जानेवारी सगळ्यांना मान्य मान्य आहे का? फक्त शांततेत शांततेत जायचं, शांततेत यायचं, आरक्षण घेऊन शांततेत करणार का? हातावर करून मला शब्द द्या मुलाला, मी तुमच्या जीवावर करतोय, मला फसवायचं नाही, मी तुम्हाला कधी फसवत नाही. पुन्हा एकदा हात वर करून सांगा, सगळ्यांनी रोड सहित शांततेत करणार ना? आणि बसा खाली. आता उपोषण मुंबईत करून द्यायचं नाही का आम्हाला तुम्हाला? मग आणि हे लोक भेटायला येते ना आता, मग त्याला येऊ नका म्हणता का? मी काही वाईट डिसिजन घेतलं का माझ्या मराठा समाजानं? कायद्याच्या अधीन राहून आमरण उपोषण मराठ्याचं सुरू. तुम्ही कस काय करू नको म्हणतो? आणि मला तिथं भेटायला आल्यावर मला मग दुखायला लागलं, मला बघायला मग आपले मायबाप समाज पाहिजे, ते बघायला येणार ना. मग ट्रॅक्टर येऊ दे नाही तर रिक्षा नाही दे, तुला काय करायचं रे? आणि तू आडव त्याचा ट्रॅक्टर, तू दुसरं ट्रॅक्टरच आडव, मग सांगतो तुला आडव तू ट्रॅक्टर कसा आडवतो तू ट्रॅक्टर आडवतो म्हणजे ट्रॅक्टर आमचं, डिझेल आमचं, फजेती आमची होणार, डिझेल आम्ही टाकणार, उपाशी मारणार आम्ही, तू आमचं ट्रॅक्टर आडणार, ही बर तू आडायला.
त्याला काय करा, त्याला हाणायचं मारायचं नाही हा, त्याला ट्रॅक्टर टाकायचं आणि आंदोलन आणायचं आपल्या गोडीत. त्याला भाकर फिकर बी खाऊ घालायची. खा म्हणायचं, बेसन भाकर द्या, फक्त कांदा देऊ नका. कांदे खायला ते येवल्याचं एअरपट राहून द्या असंच भंगार सगळ्या दुनियाचं. माया नादी लागत आहे. आता बघत होतो आहे मजा बडबड. मी जरांगे पाटलाला काय करणार आहे, पाठिंबाच देतो. काय देतो रे? पाठिंबाच देतो. बुजगाव कुठं हे कसलं हे भंगार सगळ्या दुनियाचं. मी गप बसलो होतो ना, काही नादी लागायची गरज आहे का? घेण्या देण्याचं आज काय काल करलं असं, त्याच्या पोटात आळी वाळ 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 करते. आभाळ आलं का त्याचं फुलं तर डोक आणि त्यांना नाही पचत खाल्लेलं ते बसला का उठतच नाही असं त्याचे लोक सांगत येत. मराठ्याच्या नादी लागल्यावर कायमचं त्याच्यातच बसा लागत. शाना वय, आमच्यापासून लांब जाय, मराठ्यांचा नाद करू नको. एकट्या बीड जिल्ह्यानं अख्खा मरा महाराष्ट्र ढवळून काढला आज एकट्या बीड जिल्ह्यानं. तू आमच्या नादी लागू नको. जाहीरपणानं सांगतो, वीस जानेवारीची तयारी करा, पण शांततेची. आपण कायदेशीर मार्गाने उपोषण करू, पण कोण कुठे बसेल आम्हाला माहित नाही. रोड मोकळे ठेवा, बसायची व्यवस्था राहून द्या, नसेल तर आमच्या धोरणाने आम्ही बसू. पण जाहीर सांगतो, मराठे जर मुंबईकडे कूच केली, मराठे जर मुंबईकडे निघाले तर या मराठ्यांचा निघालेला विराट समुदाय हा माघारी नाही फिरणार, आरक्षण घेऊनच माघारी फिरणार. कोणाला अडवायचं ते या? आता आरक्षण घेतल्याशिवाय सुट्टी नाही. आता देव जरी आडवा आला तरी मराठ्यांना आरक्षण द्यायचं. मराठे दंड कोपरून तयार आहेत. त्रास देऊ नका, शांत राहा. संघ चला वाटल्यास भाकरी आम्ही देतो, आम्ही रेटून घेणार आहेत या बारी संघ. ट्रॅक्टर नेऊ नका म्हणजे मग भाकरी काय नेतो म्हणा. तो आज घरी जेव म्हणन ना, ट्रॅक्टर नेऊ नका, त्याच्यात तिथे जाऊन द्या आपला मोर्चा मुंबईत घाल म्हणा खाऊ आम्हाला आता चाल. मी तर उपाशीच आहे, मी तर उपोषणच करणार आहे, कारण त्याच्याशिवाय ठेपायला नाही. हे गनिमी काव करायला आपल्या संघ. आपल्याला काय तर गनिमी काव करावं लागेल का नाही? हा? तरी आतलं काही सांगितलं नाही मी त्यांना, आणखी मी आतलं सांगत नसतो. हा. तुम्ही आम्हाला सांगितलं का सत्तर वर्ष फसले की नाही तुम्ही आम्हाला गोड बोलू? आता मग आम्ही काय लई सुतळीक वाटलो का मराठे तुम्हाला? जर मराठ्याच्या पोराला नोटीस दिली तर काय होतंय? जर बाप म्हणला ना पोराला, तू आज लग्नाला जाऊ नको, शेतात जाय, हे काय करतं, बैल घेतं शेतात जातो, उसा उसान लग्नाला जातो.
काय ते म्हणतो आमचा नाम्या तिकडे दिसत नव्हता, कसं काय लग्नात आला हो? नाम्याने बैल बांधले तिकडे गेला लग्नाला, आणि तुम्ही आम्हाला नोटीस देतात. मराठ्यांना अडवणं एवढं सोपं आहे का? तुम्हाला माहित बी नाही आग्यामुळे कोण कोण कोणकडे घुसले, कोण कोण बाहेर निघालं. तुम्हाला फक्त एकच विनंती आहे, वीस जानेवारी पासून आरक्षणाची तयारी करायची, आपल्याला निघायचंय शांततेत. मी तिथं आमरण उपोषण करतो, माझा मराठा समाज मला भेटायला येणार आहे. तुम्ही मुंबईत येऊ म्हणू शकत नाहीत आम्हाला, आमचा मोडीत काढू शकत नाहीत तुम्ही काय. आता बघच तू काय होतोय ते येडपटाला म्हणा नीट राहा, आता मध्ये बोलू नको, गप झोप. जर का आडवा तेडवा आला हा येडवण करायचं नाही. मला असं वाटतं आपण योग्य निर्णय घेतलाय, शांततेचा घेतलाय, कायदेशीर मार्गाचा घेतलाय. आमरण उपोषण इतकं देशात कोणतं शांततेचं आंदोलन असू शकत नाही. आपण मुंबईला जाऊन उपोषण करतोय, चांगला निर्णय आपला आहे. फक्त तयारी करा, तोपर्यंत शेताला पाणी द्या. तुमच्या हातात दहा पंधरा दिवस येत, कापस ठेवू नका, इकून बी टाका लगेच, पण पैसे संग घेऊ नका, आई बापाला द्या. बिगर पैशाचं जायचं काना काना, पैसे खर्चायचे नाही. एक कोणाला सोनं काही असलं तर घेऊ नका, मोबाईल संग घ्या फक्त, फोन फक्त नीट लावा, नाही तर मग काही वेगळेच लावता. नीट राहा. रोडने जिथं जागा मिळाली तिथंच कचकाटून झोपायचं आणि तिथंच खायचं. त्यांनी नुसते जाताना धुराळा बघून ते म्हणलं पाहिजे मुंबईला यायच्या आत आरक्षण द्या गाड्यानं. हे लयच बेकार कार्यक्रम दिसायला लागलाय. नुसते धुराळा जरी दिसला ना इकडून निघल्याला, ते म्हणते मुंबईला नका येऊन दे, तुमच्या पाया पडत होतं वर काहीतरी करा बाबा पटकून. नसता त्यांना, त्यांच्याकडे आपलं एकच काम आहे, लय मोठे नाहीत. जेवण आपण घेणार आहेत, पांघरायचं आथरून आपण घेणार आहेत, सगळं आपण घेणार आहेत. फक्त तेवढं एकच काम त्यांना करायचंय, कारण ते नैसर्गिक आहे, ते माघारी येऊन करू शकत नाही. तेवढी एक सोय करा. एका टायमाला जर तीन कोटी बसले तर अवघड खेळ होऊ शकतो. त्याच्यामुळे तुम्ही तेवढी व्यवस्था करण्यात आम्ही पुढे पण बसत असतो. आम्ही लाजत फुजत नसतो, आम्ही पाठच सुरू करू. मग मग लाजत काय काम आहे का? आता त्याला काय, आता ते नैसर्गिक आहे, ते काय सांगायसारखं नाही ना. ते तुला सांगून कुठं जावा, तिथं घर पाहुण्यात असतात म्हणलं असतं, पाहुण्या तो पा पळतो उलशी घेऊ दे पाच मिनिटं, पाहुणे नाही आमच्या तिकडं कोणी, मग जातो कुठं, इतके मोठे बसते कुठं. तेवढी एक व्यवस्था करून ठेवा. आणि तुमचं आणि सरकारचं आणि मराठ्यांचं प्रेम असंच राहू द्या. तुम्ही आड येऊ नका, तुम्ही आमच्या सोबत चला, आम्ही तुमच्या सोबत चालवतो, पण येताना आम्ही आरक्षण घेऊन येणार आहेत. मनोज जरांगे आणि हा मराठा समाज बिना आरक्षणाचा माघारी येणारच नाही. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. हॅलो राष्ट्र.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.